नमस्कार, आज आपण पाहणार आहोत 100 रुपयामध्ये ग्रामीण सेवा केंद्र. आता बघा, याच्यात या लिंकला क्लिक केल्यावरती तुम्ही ॲड झालात. इथं लिहिलेलं आहे संपूर्ण माहिती जी आहे इथं पूर्ण काय केलेली आहे, दिलेली आहे. सर्वात आपण पाहूया एक सामान्य माणूस महिना पगार किती, 20,000, आणि एवढा पण खूप जणांना नसतो. म्हणजे जर आपण बघितलं तर वर्षाला 2,40,000, म्हणजेच 25 वयापासून 60 वयापर्यंत काम केलं आणि 7 म्हणजे 35 वर्ष काम. म्हणजे विचार करा, आयुष्यभर काम करून 1 करोड पण आपण काय करत नाही, कमवत नाही, हे जॉब करत असताना. पण आपण जर बिझनेस केला ना तर आपल्याला महिन्याला काय केलं जातं, कमीत कमी 25 ते 50 हजार रुपये भेटतात. आणि याच्यामध्ये खरोखर कुणाला बिझनेस करायचा असेल तर आमच्याकडे खूप बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे. आणि स्वतःचा बिझनेस चालू करून हा बिझनेस काय करता तुम्ही, स्वतःच्या पत्नीच्या नावा, मुलाच्या नावाने काय करता, जॉईन करता. आणि याच्यानंतर तुम्हाला फक्त एका तासाचं काम आहे आणि फक्त कॉपी पेस्ट फक्त काय आहे, काम आहे. सुट्टीच्या दिवशी काय करायचं असेल, काम करायचं असेल तरी पण आपण काय करतो, तुम्हाला देतो. आता एक साधं उदाहरण घ्या, काय काम आहे ही काय करतो आपण. आता तुम्ही काय केलं, ही ॲडव्हर्टाईज बघितली, ठीक आहे, कोणती ही सर्वात बघा, इथून जर तुम्ही बघितलात, आपण काय करतो, तुम्हाला फक्त तुम्हाला 100 रुपये लाईफ टाईमसाठी काय आहे खर्च आहे. 100 रुपये तुम्ही दिल्यानंतर स्वतःचं ग्राहक सेवा केंद्र नोंदणी करा, मोबाईलवरून डिजिटल मार्केटिंग शिका, वेबसाईट किंवा ग्राफिक मोबाईल बॅनर व व्हिडिओ एडिटिंग शिका, किंवा जाहिरात करणारे सॉफ्टवेअर कोणते आहेत त्याचं ट्रेनिंग किंवा इन्स्टॉलेशन असू द्या, व्यवसायाचं कागदपत्र असू द्या किंवा ग्राफिक असू द्या किंवा मार्केटिंग असू द्या किंवा डिजिटलच्या एजन्सी असू द्या, सोबत तुम्हाला काय बोलतायत, भेटतायत, हे तुम्हाला याच्यातून माहिती मिळते. त्याच प्रकारचे अनेक 20 प्रकारचे कोर्स काय होते तुम्हाला आम्ही पाठवतो आहे. समोरच्या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि फ्री डेमो काय करायचं आहे तुम्हाला घ्यायचा आहे, किंवा या लिंकला क्लिक केल्यावरती तुम्ही बघितलात तर ऑलरेडी अशा प्रकारचं मोबाईल ॲप हे तुमच्याकडे ओपन होतं. अशा प्रकारचं आपण काय करतो, तुम्हाला ॲप देतो, ज्याच्यामध्ये तुमच्या व्यवसायाची माहिती, सर्व प्रोडक्ट, त्याचे कॅटलॉग, त्याचे पेमेंट गेटवे, त्याचे व्हिडिओ, त्याच्यानंतर सर्व्हिसचे बॅनर, हे सर्व तुम्हाला काय होतात, सोशल मीडिया हे सर्व काय होतात तुम्हाला भेटतात. तर तुम्हाला करायचं असेल तर फक्त 100 रुपये 7218365310 याच्यावरती पाठवायचे आहेत. धन्यवाद.